राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काही समोर आहेत का ह्या दोघांना मिळून मला लय रंगोलेत आल्या आल्या व्हिडिओ पण करू दिले नाहीत. मग तसाच व्हिडिओला चालू केलोय मी आता. आमचा महेश शेठ होता मध्येच मला पण घ्या कॅमेऱ्यात म्हणून गेला पुढे तेव्हा निघून. तर चला आपली ही सुंदर अशी रंगपंचमी साजरी करू आपण.
हमारा भाई ये बड़ा है सेठ है हमारे, ये देखो happy Holi भाई,
Happy Holi, happy Holi,
setup setup. ये देखो भाई अभी
happy Holi bye, happy Holi. हा मनवर आज
happy Holi भाई, happy Holi भाई.
happy Holi.
अभी पाँच मिनट में सेटअप चालू होने वाला है.
धड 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 धड. प्रसाद भ्यानं बी रंग लावले, त्यांचा लावायचा राहिला होता. तर चला म्हणलं मग आता आमच्या सगळ्याला एकमेकाला लावून झाला. आता आम्ही येणाऱ्याला पकडू पकडू रंग लावू लागतो. त्याच्यातच आम्हाला एक कॅन्टर सापडला सायकल हो का, त्याला रगडू रगडू चांगलं साफसुथरं होऊन आलं तर त्याला आम्ही पार लाल भुंद करून टाकलो रंग लावून. मध्ये शर्टाच्या मध्ये ढिरीला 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 शर्टाच्या मध्ये हो ढिरीला. भिजवा भिजवा भिजवा. गौरीला बी रंग लावून पार गौरीला पिवळं जरद करून टाकले होते लेकराला. मस्त खेळाला होता आमचं गौरी बी. तर तेवढ्यात आमचा सेटअप पण रिलीज झाला. लगेच पोरे हो का नाचायला सुरुवातच, मस्तपैकी राडाच करून टाकला आम्ही रंगपंचमीत. खतरनाक इव्हेंट बिव्हेंटला जायची गरजच नसते आपल्याला, आपला इव्हेंट म्हणजे आपल्या इथंच असते. त्याच्यामुळे मस्त धिंगाणा घातला आम्ही बी.
तर आमच्या रंगपंचमीचा जल्लोष बघायला साम टी व्हीकडून आले होते रिपोर्टर. आमचे रेकॉर्डिंग वगैरे केले आम्ही, मस्त डान्स करायला. तर चला मग तुम्हाला बी सांगा म्हणलं, म्हणजे आम्ही कसली रंगपंचमी साजरी करतो धिंगाण्यात आणि राड्यात. त्याच्यातच आमच्या काही गुलाबो तयार झाली. तर गुलाबो बघा आमचे, म्हणजे आमचा मित्रच आहे ते. <laughs> तर मस्तपैकी हे असा एन्जॉयमेंट केला पाहिजे रंगपंचमीला, फुल एन्जॉय. तरी गुलाबो बनवून आलो होतं आमचं. <laughs> तर राडाच करून टाकला त्यानं पण. राडा झाला, नाचून नाचून दम आलता. तेवढ्यात आम्हाला काही बाळ्या सापडला. बाळ्याला तुम्हाला बरेचसे वेळेस दाखवलं. बाळ्या म्हणजे आमचा चहावाला बाळ्या. तर त्याला आम्ही पकडलं होतं इथं. त्याला पण आता घुसळू घुसळू रंग लावायचा आहे, त्याला मांडी घालून खाली बसवली तेव्हा का. आता बघा त्याला रंग कसा लावतो आम्ही. बाई बाबू बाळ्या बाळ्या वडा पाय धरून ह्याची चुन्नी भिजवा.
अंगाला सगळे चोळा ढुंगण काढ.
सगळ्यावर लावून झाला. मग माझ्यावर एकदम काढले हो का, माझा पार पोत्राचं बनवून टाकले शर्ट फाडून. आता काय करावं बुवा म्हणलं, चला आता घरला जाऊन शर्ट तर बदलावचं लागणार आहे पोत्राचा. मग त्याच्या आधी आम्ही गेलो शिदुऱ्याप्पा आम्ही सगळे मिळून नाश्ता करावा म्हणलं. मग नाश्त्यासाठी आलोच आम्ही, मस्त शिदुऱ्याप्पासोबत नाश्ता वगैरे केला पोट भरून. तर मस्त आणि सुंदर रंगपंचमी खेळून झाली आहे. मी ओळखू येत नसेल तर मी हाय laxman mohite, जे तुमच्यासाठी सुंदर सुंदर ब्लॉग वगैरे लावते मीच आहे. तर चला मग आता आमची रंगपंचमी संपलेली आहे. मस्त आता आंघोळ वगैरे करतो मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.